लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लो मी महाराष्ट्राच्या जे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी नव्या फिरीची नैकारी कमी करण्यासाठी थोड पाऊल जातच नाही समाजाचे सिंह असो अल्पसंख्याक असो दहीत असोत या उपेक्षित घटकाच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी फार पडत नाही त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारणात बाजूला कसा करता येईल यासाठी हे बाजू दौरे मी गेलो पुण्याला गेलो अहमदनगरला गेलो नाशिकला गेलो औरंगाबादला गेलो जालन्याला गेलो परभणीला गेलो आणि सोलापूरला आता या ठिकाणी जावं या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांची मनस्थिती दिसते आणि ती मनस्थिती भाजपच्या हातातून सत्ता घ्यायची शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर मोदी सरकार त्यांच्या हातात ही सत्ता काढून घ्यायची आणि ती सत्ता काढून घेऊन शेतकऱ्यांचं तरुणांचं नेतृत्व करण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते फक्त जिल्ह्यामध्ये उद्या करून त्यांना शक्ती द्यायचे आणि त्याच हेतूनं आम्ही लोकांनी हा निकाल घेतला की माझ्या मतदारसंघामध्ये सिंग महेब पाटील यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली तसंच सोलापूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करत राहिले पहिली शिंदे हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उभ्या या दोन्ही उमेदवारांना मोठ्या त्या मतदानं विजयी करणं की आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही फार फार लावली ही विनंती करावी लावली आणि त्याच्यामध्ये दुधा साखर म्हणतात त्याची गरज या ठिकाणी गेली आणि ती जुन्या साखर म्हणजे संजय शेसा गेले पंचवीस वर्ष व चालुक्यामध्ये जीवनात काम करत होते त्यांनी आज आमचा रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो हा तालुका अनेक वर्षापासून माझा एक त्यांचा संबंध असलेला हा तालुका आहे तुमच्या भगे अनेकांना माहीत असेल एकोणीसशे एक्क्याहत्तरच्या सत्याहत्तर या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकवंशी म्हणून माझ्या जबाबदारी होती आणि त्या काळामध्ये मी अनेकदा बघितले या महोमध्ये या बरोबर असतील त्यांचे बाकीचे सहकारी असतील या सगळ्यांनी आम्हाला लोकांना साथ दिली आणि आज पुन्हा एकदम याच्या पक्षाची बांधणी करायची आहे लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचं असेल ते जिद्दीनं काम करणारा आणि शेतीच्या चौकशी काम करणारा एक सहकार्य याची आवश्यकता होती संजय क्षेत्रांच्या निर्णयामुळं ही उल्ली जी वाचत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी मोठ्या प्रभाव होईल मी एवढं सांगतो पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही लोक लोकशाही देतो ताकद देतो प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज संध्या क्षेत्रात हक्काने आमच्याकडे या आणि काम तुमचं होईल त्याची काळजी करून घ्या आणि जनतेशी सामान घ्या एवढंच त्या ठिकाणी सांगतो सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत हो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हे या ठिकाणी मी घेतो आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष व बैराम काका यांना विनंती करतो की संजय क्षीरसागर यांचं धुम या ठिकाणी स्वागत स्वागत करावं हे सांगून आपल्या जाईल